नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. पती आणि वडील दोन्ही नाही, eKYCमध्ये लवकर पर्याय आणा. निराधार विधवा परितक्त्या अशा बहिणींनी eKYC कशी करायची? सरकारने लवकरात लवकर वेबसाईटमध्ये सर्व पर्याय आणावे. अशा बहिणींसाठी eKYC करताना प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे सरकारने अशा बहिणींनी काय करावं, त्यांच्यासाठी वेबसाईटमध्ये लवकरात लवकर पर्याय आणावा. अशा प्रॉब्लेमॅटिक वेबसाईट आता सरकारने बंद केली पाहिजे आणि आता सरकारने लवकरात लवकर नवीन अपडेटेड वेबसाईट आणली पाहिजे. सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही सपोर्ट करा, मला साथ द्या, मला तुम्ही मदत करा, म्हणजे हा व्हिडिओ पुढे जाणार आणि सरकारपर्यंत हे अपडेट पोहोचणार आणि सरकार लवकरात लवकर नवीन अपडेटेड वेबसाईट आणणार आणि सर्व लाडक्या बहिणींना मग लाभ मिळणार. सपोर्ट.